नमस्कार, Satyashodh Newsमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथील विद्युत वितरण कंपनीच्या हलगर्जीपणामुळे शॉक लागून वनमोरे कुटुंबातील तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. जनावरांना चारा आणण्यासाठी गेल्यावर शेतात तुटून पडलेल्या तारेचा स्पर्श होऊन हा अपघात घडला होता. या अपघातातील एक मुलगा जखमी झाला होता. या कुटुंबातील आधारस्तंभच हरपून गेल्याने वनमोरे कुटुंब पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आहे. वनमोरे कुटुंबियांना आधार देण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका संघटक किरण कांबळे यांनी वनमोरे कुटुंबियांना नुकतीच भेट देऊन कुटुंबाचे सांत्वन करून मदतीचे आवाहन केले आहे.